कोरेगावची ओळख आता क्रीडानगरी म्हणून निश्चितपणे होणार: आमदार महेश शिंदे. एकंबे नाक्यासह शहराच्या प्रमुख चौकांमध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकलेल्या खेळाडूंचे शिल्प उभारणार. ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांना क्रीडा क्षेत्राबद्दल आकर्षण निर्माण व्हावे, ग्रामीण भागातून चांगले आणि दर्जेदार खेळाडू तयार व्हावेत या उद्देशाने कोरेगाव शहराची ओळख आता क्रीडानगरी म्हणून व्हावी यासाठी निश्चितपणे प्रयत्न केले जात आहेत. एकंबे नाका परिसरासह शहरातील प्रमुख चौकांमध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकलेल्या खेळाडूंचे शिल्प बसवली जाणार आहेत, अशी माहिती आमदार महेश शिंदे यांनी दिली. रविवारी सायंकाळी 5:30 वाजता आमदार महेश शिंदे यांनी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, नगरसेवक सागर विरकर, डॉक्टर विघ्नेश बर्गे, निवास मेरुकर, सचिन कदम, सुविध गांधी, मंगेश सुक्रे, रामभाऊ देवकर, बबनराव रोमन व शुभम सूर्यवंशी यांच्या समवेत एकंबे नाका परिसरात सुरू असलेल्या महामार्गाच्या कामाची आणि सुशोभीकरण प्रकल्पाची पाहणी केली. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्ग आणि कोरेगाव एकंबे रस्त्यावरील मध्यवर्ती एकंबे नाका परिसराचे सुशोभीकरण केले जाणार असून तेथे फुटबॉल या क्रीडा प्रकारात जागतिक स्तरावर नावलौकिक मिळवलेल्या खेळाडूंचे शिल्प बसवले जाणार आहे. एक आकर्षक ट्रॉफिक आयलँड तिथे तयार केला जाणार आहे. त्याचबरोबर सातत्याने होणारे अपघात रोखण्यासाठी निश्चित प्रयत्न केले जाणार आहेत, अशी माहिती आमदार महेश शिंदे यांनी दिली. एकंबे रस्ता परिसरात नागरी वसाहती वाढल्या असून शाळा, महाविद्यालये असल्याने नागरिकीकरण वाढत चालले आहे. अहोरात्र या परिसरात वाहतूक वाढली असून सतत अपघात होत आहेत. याबाबत नागरिकांनी आपल्या समस्या मांडल्या होत्या. या परिसरात आता गटर बांधले जात असून महावितरण कंपनीच्या वीज वाहिन्या स्थलांतरित केल्या जाणार आहेत. एकंबे नाका परिसराचे विस्तारीकरण करून सुशोभीकरण केले जाणार आहे. तेथे पुरेशा प्रमाणात पथदिवे देखील बसवले जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी एकंबे नाका परिसरात करावयाच्या सुशोभीकरणाच्या कामांबाबत सागर विरकर, निवास मेरुकर यांनी विविध मागण्या केल्या. याबाबत प्रशासकीय यंत्रणा आणि नगरपंचायत प्रशासन यांच्याशी समन्वय साधून दर्जेदार कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना आमदार महेश शिंदे यांनी केल्या. शहराच्या प्रमुख चौकांमध्ये खेळाडूंचे आकर्षक शिल्प बसवणार: आमदार महेश शिंदे. पुणे येथील आंतरराष्ट्रीय क्रीडानगरी बालेवाडीच्या धर्तीवर कोरेगाव शहराला क्रीडानगरी बनवली जाणार असून सातारा लातूर राष्ट्रीय महामार्ग, खंडाळा जयसिंगपूर राज्यमार्गावर विविध शाळा, महाविद्यालये आहेत. या दोन्ही मार्गावर विद्यार्थ्यांची सतत ये जा सुरू असते. त्यांना क्रीडा विषयात आवड निर्माण व्हावी, उत्कृष्ट दर्जेदार खेळाडू ग्रामीण भागातून तयार व्हावेत यासाठी नवीन शासकीय विश्रामगृह इमारत परिसर, आझाद चौक, भाजी मंडई संकुल परिसर, एकंबे नाका परिसर, सुभाषनगर येथील मॅपको परिसरात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकलेल्या खेळाडूंचे शिल्प बसवली जाणार आहेत. त्याद्वारे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना क्रीडा विषयाची रुची निर्माण व्हावी हा उद्देश असल्याचे आमदार महेश शिंदे यांनी सांगितले.